शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. सध्या राज्यातील वातावरणात मोठा बदल झाला असून काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसेच आज रात्री आणि मध्यरात्रीला हवामान खात्याने राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज रात्री सर्वाधिक जोरदार पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे एकंदरीत सर्वच कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील आज रात्री आणि उद्या मोठा जोरदार पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही उत्तर महाराष्ट्रातील भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर काही परिसरामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्यरात्री दरम्यान विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये मध्यरात्री पावसाचा जोर वाढून मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होणार आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.